Zee 24 News. Subscribe now and press the bell icon.
इथून आम्ही 6 तारखेला गावातून निघालो. गावातून पायदळ यात्रा करत करत आम्ही दर्यापूरपर्यंत पायी आलो. दर्यापुरात आम्ही मुक्काम केलं आणि दर्यापुरातून आम्ही अमरावतीला पायी आलो. अमरावतीला पायी आल्यावर आम्हाला इथं नाही भेटला तर 3 दिवस तुम्हाला नाही मिळेल. आम्ही गुरुवारी इथं आलो. गुरुवारपासून गुरुवार, शनिवार, शुक्रवार सुट्टी आली, शनिवार रविवार सुट्टी आल्या तर आम्हाला सोमवारी नाही मिळेल म्हणून आम्ही या उद्देशाने इथं आम्ही बसलो. पण आम्हाला नाही तर नाही मिळाला, पण आमच्यावर लाठीचा धुवा केला आणि हाकलो हाकलो बाहेरून दिलं. याचं कारण काय आहे? आम्हाला नाही मिळेल की नाही मिळेल की आमच्या मागचे दिवस पुढे येतील? काय करावं आम्ही? आमचा बाबासाहेब संघर्ष करू करू मेला, त्याच्या फटवासाठी लिंक करता. आम्हाला गेटच पाहिजे ना, आम्ही इतक्यात नाही मागून राहिलो ना, आम्हाला बाबासाहेबांचा गेटच पाहिजे ना, फक्त प्रवेशद्वारच पाहिजे ना. काहून नाही अशा करता? बाबासाहेबाच्या खालून जायला झुकतात, त्याला शरम वाटते आणि बाबासाहेबाच्या घटनात पगार उचलतात. हे पोलीस लोक आमच्यावर रखवाले होते, भक्षक होत, भक्षक, रक्षक नव्हत. त्यानं लाठीचार्ज केली, धुवा केला, घायल केला, नाकाडोळ्यातून पाणी लढलो, तिथं चक्कर आला, पडले तिथं. काहून असे करून राहिले हे? हे भाजपच्या वटराखाली कुत्रे, हे भाजपच्या वट, भाजपचा राज आहे, भाजप आहे लावून दिलं भाजप आहे. आमचा कोणी रखवाला नाही, आमचा कोणी नेता नाही, आम्ही आम्हीच नेते आहोत, आम्ही आम्हीच रखवाली आहोत, आमचा कोणीच वारीसदार नाही आहे, वारीसदार नाही म्हणून आम्ही गाव सोडलं. वैतागून निघाला मग गावातून, वैतागनं निघालो, लेकरं बाय लहान लहान लेकरं घेऊन आम्ही वैतागनं निघालो इथं. आता याचा पर्याय काय आम्हाला काय नाही भेटीत ते तुम्ही पाहा आता.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.